हाय, हॅलो, मी प्रियंका. तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला आजचा दिवस आणि इथून पुढील दिवस आनंदात ऐश्वर्यात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे बुधवार आणि आज आहे तुळशी विवाह. तर तुम्हाला सर्वांना माझ्या आणि माझ्या परिवाराकडून तुळशी विवाहाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता दुपारचे 3:30 वाजलेत आणि छकुली ही आत्ताच उठून बसली आहे. तिच्या तर झोप उडेपर्यंत ती अंगावरच खेळत बसते आणि त्यानंतर मग ती छान छान खेळणार आहे. है ना छकुली, खेळणार ना तू? आ, कशी खेळणार सांग? हाय कर छकुली, हाय कर. हाय, माझे नाव सांग. माझे नाव प्रियांशी. सांग, तुझं नाव सांग छकुली, तुझं नाव काय बोल.
छकुलीसोबत थोडा वेळ टाईमपास करून झाल्यानंतर मग घरातली कामं आवरायला घेतली. पहिलं झाडून घेतलं आणि त्यानंतर मग कपडे घेऊन आले आणि कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि श्रेयांना शाळेत आणायला गेले. तर इथे कोणी प्रचारवाले येणार होते, तर त्यांच्यासाठी हा मोठा हार बनवून ठेवलेला, म्हटलं कॅमेऱ्यात कैद करून घ्यावा. त्यानंतर आम्ही श्रेयांना शाळेत आणायला निघालो दोघी पण. घरी आल्यानंतर मग मी जेवणाची तयारी करायला घेतले. तर मी सकाळीच लावल्यामुळे भात आणि डाळ तयार होते, फक्त फोडणी द्यायची होती डाळीला. तर मी आज तुम्हाला आमच्या पद्धतीने छोलेची भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर पहिल्यांदा मी फोडणीमध्ये जिरा आणि मोहरी, कढीपत्ता याची फोडणी दिली. त्यानंतर मग कांदा टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर त्यात तिखट, हळद आणि कांदा मसाला घालून मसाले चांगले परतून घेतले. मसाले परतल्यानंतर मग बटाटे आणि थोडं छोले घालून त्याच्यानंतर आमचा घरगुती मसाला जो की मी तुम्हाला आधीच याची recipe दिली होती, तो मसाला घालून छोलेची भाजी तयार केली. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घातली आहे. फक्त व्हिडिओमध्ये शूट नाही करता आलं. त्यानंतर मग डाळीला फोडणी दिली आणि जेवण तयार झालं. जेवण तयार होतच होतं तोपर्यंत प्रचारवाले आले होते, तर त्यासाठी ही आतिषबाजी चालू होती. म्हटलं कॅमेऱ्यामध्ये कैद करून घ्यावं. बाहेर जे प्रचारवाले आले होते ते छकुलीला बघायचे होते, त्यामुळे मग मी तिला घेऊन बाहेर आले होते. प्रचारवाले येऊन गेल्यानंतर मग घरी लाईटच गेली होती, त्यामुळे मग काही शूट करता आलं नाही. लाईट जायच्या आधी जेवण बनवून घेतलं होतं म्हणून बरं झालं. तर इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आज आमच्या घरी तुळशीचे लग्न चालू होती. तुमच्या घरी लागली का तुळशीचे लग्न? कोणाकोणाच्या घरी तुळशीचे लग्न लावतात हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे video जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा vlog कसा होता हे मला नक्की सांगा. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.